नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. नुकत्याच दहावी आणि बारावीचा निकाल लागलेला आहे. दरवर्षीही लागत असतो, परंतु अनेक पालकांची तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत की जसा निकाल लागतो तसा अनेक अकॅडमी आणि अनेक कॉलेज, कोचिंग क्लासेस अशा सर्वांचे फोन कॉल यायला पालकांना सुरुवात होते. जो नंबर शाळेमध्ये, कॉलेजमध्ये रजिस्टर केलेला असतो तो नंबरवर पालकांना दिवसातून 5 ते 10 वेळा फोन कॉल, SMS यायला सुरुवात होतो. माझं एक म्हणणं आहे आणि पालकांचंही एक म्हणणं आहे की हा जो पालकांचा मोबाईल नंबर असतो तो या अकॅडमीवाल्यांकडे येतो कुठून? हा डाटा कोण देतं त्यांना की असे फोन कॉल येतात ते? विनाकारण पालकांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना फोन कॉल करून त्रास देणे हे योग्य आहे का? पालकांनी, मुलांनी, विद्यार्थ्यांनी ठरवलेलं असतं की दहावी बारावीनंतर काय करायचं, पण हा जो वारंवार जो वेगवेगळ्या पद्धतीने कॉल केला जातो हा एक चुकीचा संदेश आहे. संदेश म्हणजे घातक कॉल आहे. कोण ह्यांच्याकडे पालकांचा नंबर देतं? शाळा देते, कॉलेज देते की महाराष्ट्र विद्यापीठ ह्यांच्याकडे विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांचा डाटा जातो? त्या डाटाबरोबर मोबाईल नंबरही पालकांचा जातो. तर महाराष्ट्र विद्यापीठ हा डाटा अकॅडमीवाल्यांना देतो की अकॅडमीवाले वेगळ्या पद्धतीने घेतात, हे एक बाब आहे. ते अनेक पालकांचे तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहे. स्वतः माझा मुलगा ही बारावीला आता निकाल लागलेला आहे. दहावीला जेव्हा निकाल लागल्यानंतरही अनेक असे कॉल मला आलेले. बारावीला आता पास झाल्यानंतरही अनेक कॉल मला पण येतात आहेत आणि अनेक पालकांचेही माझ्याकडे तक्रारी आलेले आहेत. पण असे कॉल येणं हे चुकीचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा फोन नंबर पालकांचा अकॅडमीवाल्यांकडे कसा जातो? महाराष्ट्रामध्ये अनेक मुलं मुली दहावी बारावीच्या परीक्षेला बसलेले होते. या सगळ्यांचा डाटा हा अनेक अकॅडमींना कसा पोचला जातो? हा कोण पोचवतं?
ह्याची माहिती कोणाकडेच नाही आहे. आपण प्रत्येकजण या गोष्टीला दुर्लक्ष करतो, पण ही दुर्लक्षाची बाब नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने यावर विचार करावा की महाराष्ट्र विद्यापीठाने, कॉलेजने, शाळेने पालकांचे व विद्यार्थी विद्यार्थिनींचे नावं, नंबर हा डाटा कुठेही लीक करू नये. हा डाटा ते लोक लीक करतात म्हणून वारंवार असे फोन कॉल्स, SMS येत जातात. माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, यावर एक बंधनं लादावे असे फोन कॉल्स न येण्यासाठी. धन्यवाद.